नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर दिवसभर चाललं होतं घरचं काम आणि मग झाल्यानंतर म्हटलं थोडंसं पाऊस पण आता उघडलाय, म्हणलं बघून यावं चिखल काय आहे का, आपलं सगळं झालंय का व्यवस्थित, वापसा आलाय का काय, मग त्याच्यासाठी आली होती. इकडं पोरांना पण घेऊन आली, तर पोरांचा चाललाय खेळ, म्हणून म्हणलं बघावं कोथिंबीरीचं व्हायचं काय चाललंय. तर कोथिंबीरीत झाले आपल्या पावसाने वाढले गवत, कोथिंबीरीत पावसाने वाढले गवत जरा, तर ते आता गवत म्हणलं काय होईल आहे दिवस तोपर्यंत काढावं, पण म्हणलं आहे दिवस आधी व्हिडिओ काढून घेते, नंतर परत उशीर होईल, परत पोरं वगैरे रडायला लागले तर व्हिडिओ काढणं होणार नाही, म्हणून म्हणलं आधी व्हिडिओ काढा. तर बघा इथं आपल्या कोथिंबीरीत चालले गवत वाढत, त्याच्यामुळे आता काढते. आप्पा आणि आत्या दररोज जातात देवाला. इकडं हो चल भाजीत ना, माझा बाबू शान आहे. इकडं आपली मेथीची भाजी आहे, ते पावसाने काय माहीत राहणार आहे का नाही, पण असू द्या, राहील ते राहील, जाईल ते जाईल. तर चालले मग तेच म्हणलं गवत थोडंसं काय आपल्याला होईल एवढं काढावं आता, मग उद्या बिद्या येऊन अजून उद्या बिद्या अजून येऊन काढावं. उठ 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 उठ, हा उठ, नीट खेळा, अजून येऊन काढावं. पण त्यासाठी मग आता करते सुरुवात, जेवढं होईल तेवढं काढते. थोडीशी घरी न्यायला कोथिंबीर घेतली, पोरांनी सगळी इसकुटून टाकली तोपर्यंत. पोरं एक एवढा वैताग देते तिला, मापाच्या बाहेर वैताग देतात पोरं. ही तर लय आल्या लय मारी ना तुम्हाला. तर मग बसले पाच मिनिटं, पोरं काय गवत काढून, दादा पोरं काय काढून देणार नाहीत मला गवत, पोरांना घरी घेऊन जावं लागेल. ही तर लय वैताग देते ती, सगळ्या भाजी ह्याच्यात नाचतेल नाही तर अजिबात शाने नाही ती पोरं. घरी ठेवून आले असते तर बरं झालं असतं, माझा एखादा सारा तरी काढून झाला असता गवताचा. काय करता होय ना, एक तर काम धंदा मरणाचा जी नाही ते सगळं करावं लागतंय त्याच्यामुळं. आणि पावसाने तर त्या बातम्या ऐकून तर अंगावर काटा फुटतो, एवढ्या बेकार आहे त्या बातम्या त्या पावसाने तर केली नुसती माणसांचे काय काय नशीब आपलं, आपण हाय जरा साईडला नदी नाल्याच्या त्या ह्याच्या पुराच्या साईडला बाई कसला वैताग झालाय नुसता, एवढा पाऊस कुठून पडतोय काय माहिती. आता आपल्या तर रानात नव्हता बरं का पाऊस लय झाला नाही इकडं, पण अजून जर पाऊस झाला तर आपल्या पण मकाचं काही खरं नाही. पण असू द्या, काय असेल ते असेल, नशिबात असेल ते सापडेल, जाईल ते जाईल. आता ह्या वर्षी एवढ्या पावसाने वैताग दिला, ह्या वर्षी सारखा पाऊसच आहे सारखं. पिकं म्हणजे ह्या वर्षी काय मनासारखं अजिबात एक पण पीक आलं नाही, मनासारखं एक पण पीक कडपर्यंत नीटनेटकं पोचलंच नाही. मग आता हे शेवटचं पीक ह्या वर्षातलं बघू काय होतंय, दिवाळीनंतर मग होईन दुसरं चालू, तोपर्यंत काय जे सापडेल ते सापडेल, जे राहील ते राहील.
तर आता ही भाजी आहे बघा, तर भाजी सुद्धा जळायला लागली कुठं कुठं पावसाने, आणि नंतर ऊन पडलं की जळती या. बारीक आहे तोपर्यंत सगळे जळायला लागली. निमिक्षी बी राहते का नाही काय माहिती, असं झालंय वातावरण. कसं आहे माणसाचं, आपल्या शेतकऱ्याचं करत राहायचं करत राहायचं सारखं, जी नाही हे ते हे ते चालू असते. आणि मग रान पण मोकळं ठेवू वाटत नाही, आलं आलं नाही तर गेलं असं असतंय. काय राहील ते राहील, जाईल ते जाईल असं असतं आपलं. त्याच्यामुळं मग आपण सारखं करत राहतो, नशिबात असेल ते गावतंय, जे जायचं ते जातंय असे. त्याच्यामुळं मग काय राहील ते राहील, जाईल ते जाईल, असा आपला प्रयत्न चालूच आहे सारखा, आहे का नाही? प्रयत्न तर चालू ठेवायच लागतोय, काय करता. कोथिंबीर सगळी एका साऱ्यातली तर जळली आहे, ह्या दोन साऱ्यात तर थोडी थोडी आहे, एक सारा पूर्ण जळलाय, पाणी साठलंय तर तिथं. आणि इकडं मग मधनं कशाला चालती या, मग इकडं भाजी आहे थोडी बरी, भाजी आहे जरा चांगली भाजी एवढी. मग आता आठ पंधरा दिवसात येते काढाय, लय पाऊस आला त्याची बी काही गॅरंटी नाही. ऊन बिन पडल्यावर भारी वाटते बरं का रानातलं वातावरण. इकडं भाजी काढली, तिकडं औषध मारून टाकलं, ते जळून गेले गवत. आणि इकडं आता भाजी आहे ती काढायची एक दहा पंधरा दिवसांनी. पण आता झाले गवत, आत्या आप्पा नसतात घरी, आता एक आठवडाभर त्यांना जायला लागतं देवाला, तर ते तिकडं जाते स्मरण करायला. आणि त्याच्यामुळं घरी मग आता बघू पोरांचं ह्याचं बघून आम्हालाच यावं लागेल, मलाच यावं लागेल काढायला गवत. तर एवढं गवत काढावंच लागेल काही बरं केलं तरी, कारण सापडलं सापडलं काही तर होय ना, तेवढे चार पैसे. त्याच्यामुळं आपलं येऊन उद्यापासून काढते गवत, लय झालंय गवत आहे का नाही. परत भाजी काढताना ताप देतं हे गवत, भाजी काढताना व्यवस्थित पटापटा काढायला येत नाही तर उशीर लागतो. मग आधी गवत काढून घेतलं की आपलं बरं असतंय, त्याच्यामुळं मग मी आधी गवत काढून घेते येऊन, हे का नाही. कसं आहे पण वातावरण आपल्या गावाकडलं बघा, पोरं किती भारी खेळते ती गावाकडलं जीवन एकदम वारं बिरं भारी सुटलंय. एवढंच की पुराचा पावसाचा त्रास जास्त गाववाल्यांना, जास्त गाववाल्यांना भोगायला लागतो या. मग जीवन मस्त चांगलं आहे, सगळं चांगलं आहे, पण कष्ट त्रास संघर्ष गाववाल्यांना इतका कोणालाच नाही. असं आहे, चांगलं पण तितकंच आहे, वाईट पण तितकंच आहे, आणि न बघावणारं बी तितकंच आहे. एखाद्याचं आयुष्य इतकं बेकार आहे की उठलं की डोळ्यात पाणी यासारखं सुद्धा आहे. पण तसं आपल्या नशिबात थोडंसं चांगलं आहे म्हणायचं, आपलंच नशीब की आपण त्याच्यात नाही सारखं पडू नका ना का, आहे का नाही. तर असू द्या, देवाच्या कृपेने आपलं चांगलं आहे, आपण लांब आहे, तर असंच कृपा असू द्या. तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, आणि तुमची पण कृपा आपल्या शेतकरी ताईवर नक्की असू द्या. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि जाताना फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.